सन्माननीय अध्यक्ष महोदय,
थांबा थांबा थांबा, काय काय?
माझे मित्र श्री अण्णा बनसोडे यांची आज महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, हे अभिनंदन करत असताना मी आपल्याला एक नम्रपणे विनंती करतो की त्यांची अण्णांची निवड होण्याकरता म्हणून आम्ही सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. पलीकडे माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनी अभिनंदन करत असताना थोडीफार राजकीय टीका टिप्पणी केलेली आहे. आजचा अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, थोडी आम्ही चार दोन वाक्य जर राजकीय बोललो तर आमच्याकरता थोडं तुम्ही सहन कराल अशी अपेक्षा करतो. अण्णा, तुमची उपाध्यक्ष म्हणून निवड झाली. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्मान्य उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, दादा, ओ दादा जरा आमचं पण ऐकलं तर बरं होईल जरा. नाही, इकडं इकडं आमदार, इकडं आमदार, इकडं आमदार, तुम्ही तरी किमान आमचं ऐका. आणि म्हणून सन्मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, सन्मान्य एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री असतील, सन्मान्य अजितदादा मुख्यमंत्री महोदय असतील, त्यांनी या महाराष्ट्राच्या विधानसभेची खूप मोठी गौरवशाली परंपरा या ठिकाणी विशद केली, आपल्या भाषणामध्ये सांगितली. आणि हे जे उपाध्यक्षपद सन्मान्य अण्णाजी बनसोडे यांना मिळालेलं आहे, ती उपाध्यक्षपदाची जागा, ती उपाध्यक्षपदाचं हे पद किती किती उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाने भूषवलं, त्याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केला आणि म्हणून त्याचा मी काही पुनरुच्चार करणार नाही.